कवी आहात आणि आज खरोखरच माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सर्व कवी आलेला आहात, श्रोते आलेला आहात आणि या पुणे शहरामध्ये मला कविता सादर करण्याची संधी दिली जाते. मित्रांनो, आनंदाचा क्षण आज आहे तरी कविता मात्र दुःखाची आहे. अजूनही पाऊस जाता जात नाही आणि या पावसाने एका बळीराजाची वाताहत कशी केली आणि या गोदामाईनं, या नदीनं आपलं वाहनं हे पुरामध्ये कसं रूपांतरित केलं, हे मी पूरग्रस्ताची कहाणी या माझ्या स्वरचित कवितेमधून सादर करतोय. गोदामाईच्या पाण्यानं वाताहत केली, गोदामाईच्या पाण्यानं वाताहत केली, अशी कशी ही वेळ आली. गोदामाईच्या पाण्यानं वाताहत केली, अशी कशी ही वेळ आली, हेलावलं मन हाल पाहुनी, ऐका पूरग्रस्ताची कहाणी. पंचनाम्यासाठी आले साहेब उगवली सकाळ, पंचनाम्यासाठी आले साहेब उगवली सकाळ. तो म्हणाला काय सांगू साहेब, गेलं सोयाबीन गेली कांद्याची चाळ. पंचनाम्यासाठी आले साहेब उगवली सकाळ. तो म्हणाला काय सांगू साहेब, गेलं सोयाबीन गेली कांद्याची चाळ. वावर खंगळलं ऊस झोपला, हात कुठं जोडू साहेब, देव्हारा वाहून गेला. मित्रांनो, वावर खंगळणं म्हणजे जी शेतामधील जी माती आहे ती पूर्णपणे वाहून जाणं, याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. आणि शेतामध्ये किंवा जमिनीवर मातीचा थर होण्यासाठी किती वर्ष लागतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या पुराने आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त करून मराठवाड्यामध्ये अतिशय भीषण अवस्था झाली. शेतकऱ्यांच्या जमिनी राहिल्या नाही, त्या जमिनीत माती नाही राहिली. तो म्हणाला वावर खंगाळलं ऊस झोपला, हात कुठं जोडू साहेब, देव्हारा वाहून गेला. साहेब बोलले सांग सगळं व्यवस्थित. साहेब बोलले सांग सगळं व्यवस्थित, घडलं ज्या घटीत. सांग सगळं व्यवस्थित, घडलं ज्या घटीत. तो म्हणाला साहेब अंगणातच आत्ता म्हैस पुरली, साहेब अंगणातच आत्ता म्हैस पुरली, गाय पुरायला जागा नाही हो राहिली. संसार सारा गोदामाईनं नेला, संसार सारा गोदामाईनं नेला, गोळा करतो आता उरला सुरला. संसार सारा गोदामाईनं नेला, गोळा करतो आता उरला सुरला. पोरीचं लग्न बी आता लांबलं, पोरीचं लग्न बी आता लांबलं, कसं फेडू सांगा कर्ज सगळं. साहेब पोरीचं लग्न बी आता लांबलं आणि कसं फेडू सांगा कर्ज सगळं. साहेब बोलले जाणीव आहे आम्हाला, जाणीव आहे आम्हाला म्हणूनच तर मदत करतो ना तुला. साहेब बोलले, जाणीव आहे आम्हाला म्हणूनच तर मदत करतो ना तुला. तो बोलला, साहेब सगळ्या गोष्टींची अवघड आहे हो भरपाई. साहेब सगळ्या गोष्टींची अवघड आहे हो भरपाई. काय सांगू, काल पाण्यात वाहून गेली आई, काल पाण्यात वाहून गेली आई. धन्यवाद.